नमस्कार, मी नम्रता Patil's Rasoiमध्ये आपलं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आणि आज आपण जंगली सँडविच कसं बनवायचं ते पाहूया. सगळ्यात आधी आपण चटणी पाहूया. तर इथे तीन लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत, दोन तिखटवाल्या हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत, कोथिंबीर घ्यायची आहे थोडीशी, मूठभर पुदिना घ्यायचा आहे, याच्यामध्ये पुदिना जास्त घालायचा आहे, चवीनुसार याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं आहे आणि अगदी दोन चमचे पाणी घालून बारीक वाटून घ्यायचं आहे. पाण्याचा जास्त वापर करायचा नाही आहे. हे बघा, एकदम बारीक वाटून घेतलं आहे. खूप पातळ चटणी करायची नाही आपल्याला. एका बाउलमध्ये काढून दाखवते. हे बघा, चटणी एवढी घट्ट पाहिजे आपल्याला. आणि इथे काळं मीठ घेतलं आहे, चाट मसाला, हिंग, गरम मसाला, मिरची पावडर आणि जिरे पावडर, प्रत्येकी अर्धा चमचा आणि दोन चिमटी हिंग घेतला आहे. आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. काळं मीठ नसेल तर साधं मीठसुद्धा चालेल. मसाला आपला रेडी झाला आहे. ते मी एक कोन तयार करून घेणार आहे. तर ही पायपिंग बॅग ग्लासमध्ये टाकून घेतली आहे आणि हा व्हाईट सॉस आहे तो याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. म्हणजे आपल्या सँडविचवर ना व्यवस्थित सॉस लागेल आणि जास्त पण पडत नाही. अशा पद्धतीने बनवून घ्यायची आणि थोडंसं खालून कट करायचं, बाजूला ठेवून देऊया आता. तर एक मोठा मी कांदा बारीक कापून घेतला आहे, एक टॅमॅटो घेतला आहे मीडियम साईजचा बारीक कापून त्याचे बिया काढून टाकल्यात आणि एक सिमला घेतली आहे छोट्या साईजची, ती पण बारीक कापून घेतली आहे. सिमला थोडी कमी टाकायची आणि लिंबू थोडंसं पिळायचं आहे. लिंबामुळे एकदम टेस्ट येते सँडविचला. आणि सगळं छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. तर सँडविच बनवून घेऊया. तर सँडविच ब्रेड घेतले आहेत मी दोन आणि त्याला सगळ्यात पहिल्यांदा बटर लावायचं आहे. बटर रूम टेम्परेचरवरचं पाहिजे आपल्याला. सगळ्या बाजूने व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. आणि हा पिझ्झा सॉस आहे तो लावायचा नंतर, तो पण सगळीकडनं असं व्यवस्थित लावून घ्यायचा आहे. सगळ्या कडांना व्यवस्थित लागलं पाहिजे. सॉस आपला लावून झालेला आहे आणि याच्यावर लावायची आहे पुदिना चटणी, ती पण अशी सगळीकडे व्यवस्थित लावून घ्यायची आहे. चटणी लावून झालेली आहे. हे आपलं सिमला, कांदा, टॅमॅटो याच्यावर व्यवस्थित पसरवून घ्यायचा आहे ब्रेडवर. त्याच्यानंतर थोडंसं पनीर टाकायचं आहे. पनीरचे एकदम बारीक बारीक पीस केलेले आहेत मी.
आणि जो मसाला आपण बनवलेला तो याच्यावर टाकून घ्यायचा आहे. आणि मी इथे ब्रिटानियाचे ब्रेड वापरलेत. ब्रिटानियाच्या ब्रेडनी सँडविच एकदम चांगले बनतात. थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे आणि हा व्हाईट सॉस असा याच्यावर टाकून घ्यायचा आहे. कोन बनवल्यामुळे व्यवस्थित आपल्याला सॉस टाकता येतो. चीज थोडंसं टाकायचं आहे किसून, थोडंसं बीटरूट टाकायचं आहे. आणि इथे अजून एक मी ब्रेड घेतला आहे, त्याला टॅमॅटो सॉस लावून घेतला आहे. आणि हा जो ब्रेड आहे तो एका सँडविचवर लावून घ्यायचा आहे आणि असं दुसऱ्या सँडविचवर ठेवून द्यायचं आहे आणि वरती बटर लावायचं आहे. आणि आता सँडविच भाजून घेऊया. तर इथे मी तवा गरम करून घेतला आहे आणि तवा खूप गरम करून घ्यायचा नाही आहे किंवा पॅन गरम करून घ्या. गॅसची फ्लेम लो ठेवायची आहे आणि आपण जे बटर लावलेला भाग आहे तो खाली ठेवायचा आहे. त्याच्यावर वरती प्लेट ठेवायची आहे. त्याच्यानंतर वजन ठेवायचं आहे. तव्यावरसुद्धा सँडविच एकदम चांगले भाजले जातात, ओव्हनची गरज लागत नाही आहे. हे बघा, आधी दोन ते तीन मिनटं खालून भाजून घ्यायचं आहे आणि पाहू शकता खालून छानपैकी असा खरपूस भाजला आहे. परत बटर लावायचं आहे, असं खालच्या बाजूला बटर सोडून द्यायचं आणि परत झाकण ठेवायचं आहे. परत त्याच्यावर वजन ठेवायचं आहे. परत दोन ते तीन मिनटं चांगलं भाजून घ्यायचं आहे, करपवून द्यायचं नाही आहे. आणि आता झाकण काढूनसुद्धा आपल्याला परत थोडंसं भाजून घ्यायचं आहे, म्हणजे आतपर्यंत चांगलं सँडविच भाजलं जातं. गॅस अजिबात मोठा करायचा नाही आहे. पाहू शकता सँडविच आपलं तयार झालेलं आहे. आणि आता कट करून घेऊया. आवडीनुसार कापून घ्या. ह्याच्यावर थोडंसं आता गार्निशिंग करूया. त्याच्यावर अजून एकदा आपल्याला चीज टाकायचं आहे किसून. त्याच्यानंतर परत एकदा व्हाईट सॉस टाकायचा आहे. आणि अशाच नवीन नवीन रेसिपीसाठी माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा. त्याच्यानंतर बाजूचं बेलचं बटन पण दाबा आणि वरून थोडेसे वेफर्स टाकायचे आहेत. होममेड वेफर्स आहे ते. थोडंसं किसलेलं बीटरूट टाका.
थोडीशी कोथिंबीर आणि पुदिना चटणी टॅमॅटो सॉसबरोबर अतिशय असं टेस्टी लागतं. तुम्ही हे जंगली सँडविच नक्की करून बघा आणि व्हिडिओ आवडला तर एक लाईक पण करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.